विचारांना प्रथम त्रिवार अभिवादन. आज या ठिकाणी पुरंदर तालुक्यातील संविधानप्रेमीच्या वतीने या ठिकाणी सासवड पोलीस स्टेशनला जो अहिल्यानगरमध्ये संजय वैरागर याच्यावर जो जातीयवाद्यांनी भ्याड हल्ला केला आणि तो जो भ्याड हल्ला केला त्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आणि सासवड पोलीस स्टेशनला आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना निवेदन या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून देऊन आम्ही या गोष्टीचा, या घटनेचा निषेध करतो. मगाशी दादांनी सांगितलं, माधवतात्या अध्यक्षांनी सांगितलं की ही घटना अतिशय निंदनीय आहे. खरं तर संजय वैरागर सारख्या या आंबेडकरी चळवळीतील तो कार्यकर्ता आहे आणि आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ता असल्यामुळेच अध्यक्ष त्या संजय वैरागरवर अतिशय भ्याड असा हल्ला केला. या हल्ला इतका भ्याड आणि इतका भयानक आहे अनिरुद्ध की हा या हल्ल्याची जर तुम्ही ती व्हिडिओ क्लिप पाहिली अनिरुद्धजी, तर निश्चितच तुम्ही कुठल्याही पक्षामध्ये काम करत असाल, परंतु एक समाज म्हणून, एक मानव म्हणून आपल्याला या घटनेची चीड आल्याशिवाय राहणार नाही. सातत्याने अहिल्यानगरमध्ये मागासवर्गीय लोकांवर अन्याय अत्याचार सोपानराव होतच आलेला आहे. मला तर असं वाटतं या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, गृहराज्यमंत्र्यांनी आणि तेथील पालकमंत्र्यांनी हा जिल्हा अत्याचारग्रस्त जिल्हा म्हणून जाहीर करावा आणि याच्यासाठी विशेष कायदा करून हा अन्याय अत्याचार थांबवावा, अशी मी आमच्या सर्व संविधान प्रेमींच्या वतीनं मागणी करतो. दुसरा विषय असा आहे याच्यामध्ये दादा की या नराधामांनी म्हणजे पेपरच्या माध्यमातून असं समजतंय की हे सगळे जे दलाल भडवे आहेत ते सगळे आर एस एसचे दलाल भडवे आहेत आणि आर एस एसच्या दलाल भडव्यांनी हा कट जाणीवपूर्वक घडवून आणला आणि अशी जर घटना आर एस एसच्या माध्यमातून घडत असेल तर निश्चितच आर एस एसचे जे कोण वरिष्ठ पातळीवर जे काम करणारे त्यांचे पदाधिकारी, नेते मंडळी असतील, त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सूचना द्यावी ना. सामाजिक सलोखा बिघडवण्याचं जर काम कोण करत असेल तर ते निश्चितच निंदनीय आहे आणि या सर्व घटनेचा आम्ही निषेध करतो. जी घटना भोतमांगे परिवारासोबत झाली होती अगदी त्याच प्रकारची घटना अशी या ठिकाणी झालेली आहे. लघुशंका करणे म्हणजे काय? माणसाला तुम्ही मारताय, त्याच्या अंगावरून गाडी घालताय, गाडी घालून सुद्धा तुमचं भागत नाही म्हणून तुम्ही परत त्याच्या अंगावर लघुशंका करताय. म्हणजे किती वाईट आणि निर्दयी प्रकार आहे. ह्या सर्व प्रकाराचा आम्ही सर्व संविधानप्रेमी जाहीर असा निषेध करतोय आणि माझं सर्व पुरंदर तालुक्यातील सर्व बहुजन समाजातील सर्व बांधवांना माझं आव्हान आहे की आपण एका मेरीची वाट न बघता ज्या वेळेस अशा काही घटना घडतील किंवा घडणार असतील त्यावेळेस आपण सर्वांनी एकत्र येऊन या घटनेचा, अशा गोष्टींचा प्रतिकार केला पाहिजे आणि गट, तट, पक्ष या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपण आपल्या बहुजन समाजावर जो अन्याय अत्याचार होणार आहे तो अन्याय अत्याचार होणार नाही याच्यासाठी आपण सर्वांनी कटिबद्ध राहिलं पाहिजे. कारण ही घटना दादा आपल्याला हेच सांगते. आता ते जा अहिल्यानगर पुणे जिल्ह्याची शेवटची बाउंड्री आहे, पुणे जिल्ह्याची बाउंड्री आहे, पुणे जिल्ह्याला लागूनच अहिल्यानगर आहे अण्णासाहेब, म्हणजे ते जात्यात येत, आपण सुपात आहे, सुपातलं जात्यात यायला डुबल साहेब वेळ लागत नाही. म्हणून आपण सर्वांनी पुरंदर तालुक्यामध्ये ही जी शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांची चळवळ अधिक जोमाने, अधिक नेटाने पुढे नेऊ, जेणेकरून आपल्या कोणत्याही बांधवांवर अन्याय अत्याचार होणार नाही. मी या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय लहू.
जय भीम, जय भारत.
संजय वैरागर या तरुण मातंग समाजातील कार्यकर्त्याला नगर जिल्ह्यातील सोनई या गावी त्याला मारहाण करण्यात आली व त्याला उचलून, म्हणजे तो जिथे कुठे होता त्याला उचलून त्या ठिकाणी एका निर्जन स्थळी नेऊन त्याला मारहाण करण्यात आली. आणि त्यानंतरही अकृत्य म्हणजे माणुसकीला भाडसावेल असं कृत्य त्या ठिकाणी त्याच्या तोंडावरती लघुशंका करण्यात आली. एवढं भयान तो केवळ मातंग समाजामधला होता म्हणूनच मला वाटतं त्या ठिकाणी एक कृत्य झालं असेल. जर अशा परिस्थिती जर या महाराष्ट्रात होत असेल तर ही फार मोठी लोकशाही घातक परिस्थिती म्हणावी लागेल. त्यासाठी मला वाटतं सगळ्या बहुजन समाजातील, मातंग मागासवर्गीय समाजातील तरुण तरुणींनी खऱ्या अर्थाने जागे होण्याचा आता खरी गरज आहे. या आजच्या युगामध्ये जातीवाद हा पूर्वीपासूनच समाजाला लागलेला कलंक आहे. तो कलंक आज सुद्धा तेवढाच गडद आपल्याला काल किंवा परवा जी फलटणमध्ये घटना घडली की एक मुंडे जी महिला होती तिने गळफास घेऊन आत्महत्या केली, तिच्याही बाबतीत त्या ठिकाणी असंच झालं. त्याचा पण खऱ्या अर्थाने दादा आपण या ठिकाणी निषेध करू. आणि हा जो बहुजन बहुजन समाजावर अन्याय किंवा अत्याचार जो केला जातो हा फार वाईट आहे, निंदनीय आहे अशी मला वाटतं. तर या ठिकाणी आपण सर्व जे लोक संविधानाला मानतात, चळवळीला मानतात, ते लोक आज या ठिकाणी उपस्थित आहे. याचा दोन्ही घटनेचा या ठिकाणी आपण तीव्र असा निषेध करू आणि येणाऱ्या काळामध्ये या बहुजन समाजातील किंवा मागासवर्गीय समाजातील जे तरुण तरुणी यांनी खरं जागृत व्हावं असं आव्हानही या ठिकाणी आपण करू. जर कोणाला काय अडचण असेल तर ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या चळवळी आहेत, ज्या ज्या संघटना आहेत, छोट्या मोठ्या असतील, त्यांनी त्या संघटनेशी संपर्क साधावा व आपल्या समाजावर जे जे कोणी अन्याय करत असेल त्याला धडा शिकवण्याचं काम या ठिकाणी आपण सगळे मिळून करूच.
असं मी या ठिकाणी आवाहन करतो आणि या ठिकाणी ज्या दोन घटना घडल्या त्यांचा निषेध व्यक्त करतो आणि फडणवीस साहेबांना हे लवकरात लवकर सासवड पोलीस स्टेशननी आपलं पत्राद्वारे किंवा त्यांच्या काय माध्यम असेल त्या माध्यमाद्वारे कळवण्यात यावे अशी मी त्यांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
जय भीम, जय शिवराय.
ओ अण्णा, अण्णा थांबा की.
आज या ठिकाणी पुरंदर तालुक्यातील तमाम संविधानप्रेमी यांच्या वतीनं अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यामध्ये सोनाई नावाच्या गावामध्ये एका मातंग तरुणाचं अपहरण करून त्या ठिकाणी मानवतेला काळिंबा लागेल अशा प्रकारची गंभीर स्वरूपाची मारहाण त्या ठिकाणी संजय वाघ वैरागर या तरुणाला त्या ठिकाणी गंभीर स्वरूपात मारहाण केली. खरं तर महाराष्ट्र हा शाहू फुले आंबेडकर यांच्या पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्रामध्ये असे काही नतभ्रष्ट या ठिकाणी अशा प्रकारचं गैरकृत्य त्या ठिकाणी करतात. संजय याच्यावर त्या ठिकाणी त्याचं अपहरण करून त्याला त्या ठिकाणी गंभीर मारहाण केली. गंभीर मारहाण केल्यानंतर त्यांच्या मनाची शांतता त्या ठिकाणी झाली नाही. त्याच्या पायावरून गाडी घालण्यात आली, त्याच्या डोळ्यामध्ये चाकू खुपसण्यात आला आणि त्यानंतर सुद्धा हे नराधम त्या ठिकाणी थांबले नाहीत. त्याच्या शरीरावर त्या ठिकाणी लघुशंका करण्यात आली. इतका मानवतेला काळिंबा लागणारी घटना ही अहिल्यानगरमध्ये झालेली आहे. त्या घटनेचा पुरंदर तालुक्यातील सर्व संविधान प्रेमींच्या वतीने आम्ही या ठिकाणी जाहीर असा निषेध करतो आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि तथा गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करतो की खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला कलंकित करणारे कृत्य करणारे ह्या ज्या अवलादी आहेत त्या अवलादीला योग्य वेळी व्यसन घालण्याची वेळ आलेली आहे. अन्यथा सातत्याने असे प्रकार घडतील. या ठिकाणी या राज्यातील दलित समाज हा असुरक्षित असल्याचं सध्या दलित परिवारामध्ये चित्र निर्माण झालेलं आहे आणि हे चित्र महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि शाहू फुले आंबेडकरांच्या इतिहासाला कलंकित करणार आहे. त्यामुळं अधिक न बोलता ज्यांनी हे गैरकृत्य केलेलं आहे त्याच्यामध्ये अकरा आरोपी आहेत. अकरापैकी चार आरोपींना अटक केलेली आहे. बाकीचे उर्वरित जे आरोपी आहेत त्यांना पोलीस खात्याने तात्काळ अटक करण्यात यावी आणि संबंधित आरोपीवर त्या ठिकाणी मकोका सारखा गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करून सदर केस फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवून सदर कुटुंबाला तात्काळ न्याय द्यावा अशी विनंती तमाम पुरंदर तालुक्यातील आम आदमीच्या वतीने, सर्व जनतेच्या वतीने, दलित बांधवांच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री यांना करतो. आपण याबाबत तात्काळ न्याय द्याल असं इच्छा किंवा व्यक्त करतो आणि थांबतो.